आमच्या मामांच्या गावाला म्हणजे सर्वांचे लाडके मामा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मामांच्या गावाला माझ्या महाराष्ट्रातील ओरगरीब जे प्रशिक्षणार्थी आहेत म्हणजे मामांचे बाचे आणि बाच्या सगळेच मामांवर प्रेम करणारे आम्ही ठाणे या ठिकाणी शासकीय विश्रामगृहाच्या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित आहोत आणि उपस्थित असताना उपस्थित असताना आमच्यासोबत संपूर्ण उत्तर महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ खानदेश उपासनगरी म्हणजे सगळंच जालनापासून तर नागपूरपर्यंत तर रत्ना रत्नागिरीपासून तर धुळ्यापर्यंत जळगावपासून तर नंदुरबार ते अहमदनगरपर्यंत म्हणजे संपूर्ण छत्तीस जिल्ह्यातले सर्व लढाऊ आणि स्वतःचा आत्मविश्वासावर मामांच्या घरापर्यंत बाचे आले कारण सर्वांचं हित एकच की आमचा संपूर्ण लढा हा कुणाच्या विरोधात नसून हा आमच्या हक्कासाठी आहे बरोबर आहे मित्रांनो आणि बालाजी पा पाटील चाकूरकर तुकाराम बाबा हरिभाऊ राठोड अनुभाऊ चव्हाण आणि साबळे साहेब तसेच अभिलाल दादा देवरे यांनीसुद्धा सोळा दिवस अन्नत्याग आणि तीन दिवस धनंदोलन एकोणाठ दिवस बलिदान दिलं आणि सूत्रपाडा या ठिकाणी तसेच माझ्या महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी हाडाचं काढं करून संघर्षमय निवेदनं असतील आंदोलनं असतील रस्ता आंदोलन असतील धरणे आंदोलन असतील अशा अनेक प्रकारच्या शासनाचं फक्त लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा अकरा महिने प्रशिक्षण मी स्वतः जिल्हा परिषद शाळेमध्ये अभिलाल देवरे वर्ग शिक्षक म्हणून काम केलं माझ्यासोबत सर्व महाराष्ट्रातील माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भाऊंनी सुद्धा प्रत्येक आस्थापनावर कोणी पोलीस स्टेशनमध्ये असतील कोणी तहसीलमध्ये असतील कोणी जिल्हा परिषद शाळेत असतील अशा वेगवेगळ्या ठिकाणी काढते आणि काम करून आम्हाला जर घरचा रस्ता दाखवला असेल तर तो आम्हाला सहन होणार कारण तुम्ही एखादी मुलगीचं लग्न जर आमच्यासोबत करून दिलं आणि आम्हाला सांगणार की फारकती घ्या हे मुडीत चालणार चालेल का नाही म्हणून माझं आणि शिंदे परिवाराचं हे नातं अतिशय अतूट आहे आमचे मोठे बंधू आलेच बालाजी चाकूरकर साहेब तर आमचं शिंदे परिवाराशी तीन पिढीचं नातं आहे माझा आजोबा सुद्धा शिंदे परिवारचा जवळ होता वडील सुद्धा जवळ होता आणि मी सुद्धा जवळ आणि म्हणजे माझ्या मामांकडे आमची एकच विनंती आहे की भाषांना नाराज करू नका नाराज करू नका तुम्ही आम्हाला ज्या मुलीशी लग्न लावून लग दिलं ती मुलगी आमच्या घरी आणू द्या म्हणजे ज्या प्रशिक ज्या ठिकाणी आम्हाला प्रशिक्षण दिलं तर त्या ठिकाणी आम्हाला कायम रोजगार द्या अहो तुम्ही तुमच्या अवकानुसार आम्हाला पगार द्या तुम्ही आम्हाला सहा हजार मध्ये आठ हजार मध्ये दहा हजार मध्ये काम करायला लावलं आम्ही करायला तयार माघायच्या हिशोबाने जेवढं आमचं घर चालेल आणि तुमचे मुलगी सुखी राहील घरात तुमचं नातोंड सुखी राहतील एवढंच आम्हाला द्या आम्ही जास्त नाही पोटाला भाकर आणि डोक्यावर छप एवढी गोष्ट आमची अपेक्षा आहे याच्या पलीकडे आम्ही जास्त अपेक्षा करत नाही तर त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे आमच्या लाड मामांना ते देवेंद्र मामा असतील आमचे एकनाथ मामा असतील आमचे अजित मामा असतील यांना एकच म्हणणं आहे की तुम्ही निवडणुकीच्या काळात आम्हाला जो दिलेला शब्द होता तो पूर्ण करावा चार पॉईंट पाच जी आर आम्ही चांगलं काम केलं आम्हाला त्याच ठिकाणी काम द्यावं तुम्ही परमानंट आणि पगार असा शब्द बोललेला आहे सहा महिन्यात परमानंट करू असं बोललं आमच्या एकनाथ मामा असं आमच्याकडे तसे देवेंद्र मामांनी सुद्धा एका वर्षामध्ये तुम्हाला त्याच आस्थापनावर चांगलं काम केलं तर परमानंट बरोबर हो, आहे असं बोललं आणि पगार पगार कामगाराला दिला जातो परमानंट कामगाराला केलं जात आम्ही तर तुमच्या लाडके बोललो आम्हाला काय घरी आम्ही दुश्मन का अहो तुम्हाला मुलगी द्यायची होती तर त्यावेळेस तुम्ही सगळ्यांसमोर आमचं लग्न लावून दिलं आणि आज दुत्सुक करून आम्हाला बाहेर पड पडता कारण तुम्ही राज्याचे मालक झालेत का अरे मालक की या देशाचा फक्त एकच आहे आमचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांचा बाप एकच आहे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तुम्ही चालक आहे मामा विसरू नका एकनाथ मामा देवेंद्र मामा अजित मामा तुम्हाला एकच विनंती आहे तुम्ही चालक आहात तर तुम्ही मालक बनू नका आम्ही शेतकरी पुत्र आहोत आणि आम्ही त्यांचे पुत्र आहोत आणि तुमचे माचे आहोत म्हणून आम्हाला तुम्ही आमचा हक्क द्या आणि तो हक्क संविधानाच्या माध्यमातून क्रमांक चौदा समानतेचा हक्क सोळा एकवीस एकोणावीस म्हणजेच आम्हाला सगळ्यांना एकत्र येण्याचा अधिकार आहे ये ए बी जी आम्ही संघटित होऊ शकतो आमच्यावर कोणी दडपशाही करू नय पोलीस करू पोली शकत नाही पोलीससुद्धा आमचे बांधव आहेत कारण आम्हाला सहकार्य करणं हे शासनाचं आणि त्या आमच्या बांधवांचा मोठा पाठबळ पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हटलं कलम तेवीस मजुरीविरुद्ध बंदी आम्हाला घरी पाठवू शकत नाही तसेच कलम अडतीस एकोणचाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस शेहेचाळीस एकावन ए जे आणि तसा आंतरराष्ट्रीय युवरा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या युवरानुसार आम्हाला तुम्ही त्याच आस्थापनावर काम देऊ शकता आणि त्याच्यात सुद्धा कलम तेवीस आम्हाला घरी पाठवू शकत नाही आम्ही सामाजिक राजकीय शैक्षणिक क्षेत्रातले मुलं नाही आम्ही लोकांचा जीव वाचवणारे लोक आहोत जीवाला जीव देणारे आहोत मी स्वतः अभिलात कोरोना काळापासून आजपर्यंत लाखो लोकांचा आरोग्याचे प्रयत्न सोडवले अ आम्ही जर लोकांचा जीव वाचवला आणि जर उद्या आम्ही आत्महत्या केली तर मामा तुम्हाला बरं वाटेल का वाटेल का नाही वाटेल म्हणजे आमचा जीवाचा प्रयत्न तुम्ही योग्य सोडावा मामा तुम्ही अतिशय गरीब होते तुम्ही रिक्षा चालक होते आणि चालत असताना तुमच्यावर जे आलेलं दुःख ते आम्ही सुद्धा सहन करू शकत नाही कारण तुम्ही छोट्या छोट्या बालकांचा जीव गेला तुमच्या समोर आणि ते दुःख आम्हाला पण आहे जर तुमच्या मुलांना तुम्ही आज भगवंताने तुमच्यापासून हिरून तर तुमच्या भाच्यांना हिरू नये एवढीच भगवंताकडे प्रार्थना करा आणि आम्हाला आमचा हक्क द्या एकूणही दिवस बलिदान देऊन सुद्धा जर तुमचा वाचा तुमच्याकडे विनंती करत आहे रोजगाराची भीक मागत आहे एक लाख चौतीस हजार माझ्या बांधवांचा रोजगाराचा प्रश्न आहे आम्हाला फक्त रोजगार द्या आम्हाला भीक नको आणि आमच्या बापाने दिलेला हक्क आम्हाला परिपूर्ण द्या एवढंच विनंती करतो मामा अन्यथा येणारा जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिकेला काय पडेल माघात पडेल आणि ही गोष्ट आबलाल देवरे सोबत सर्वांचं काय म्हणणं आहे माघात पडेल मागात पडू नका मामा तर तुमच्या हातात येतात आहे की माशांना फक्त रोजगाराची भीक द्या एवढंच विनंती करतो आणि इथंच थांबतो भारत माता की जय संविधान संविधान जिंदाबाद आमची विनंती आहे की तुम्हाला जागा सगळे दिलेली आहे आपण परमिशन दिलेली आहे इथे सगळे